बांगलादेशमध्ये हिंदू समाजावर मुस्लिम कट्टरपंथीयांद्वारे अत्याचार होत आहे. याचे तीव्र पडसाद राज्यातील विविध ठिकाणी दिसून येत आहे. या घटनेच्या निषेधार्थ सिन्नर तालुका सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीने मंगळवार दिनांक 10 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिनाच्या निमित्ताने तहसील कार्यालय येथे आंदोलन छेडण्यात आले. भाजपाचे तालुका प्रभारी जयंतबाबू आव्हाड यांच्या प्रमुख उपस्थितीत निषेधाचे फलक झळकावत बांगलादेश सरकार विरोधी घोषणा देत सिन्नर बसस्थानकपासून भव्य निषेध रॅली काढण्यात आली. ही रॅली सिन्नर बसस्थानक, नेहरू चौक, गावठा, नवापूल, गणेशपेठ मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक, वावीवेस मार्गे सिन्नर तहसीलवर नेण्यात आली. तसेच हिंदूंच्या सन्मानासाठी केंद्र सरकार व आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने यावर कठोर भूमिका घेण्याबाबतचे निवेदन तहसीलदार सुरेंद्र देशमुख व सिन्नरचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांना देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की बांगलादेशामध्ये हिंदू समाजावर मुस्लिम कट्टरपंथीयांद्वारे अत्याचार होत आहे. तेथील मंदिरे, घरे, दुकाने जाळली जात आहे. हिंदू महिलांवर देखील अमानवीय पद्धतीने अत्याचार होत आहे. ही बाब अत्यंत दुःखदायक असून या घटनेचा आम्ही निषेध करत आहोत. केंद्र सरकार व आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने याची दखल घेऊन बांगलादेशामध्ये हिंदूंच्या मूलभूत मानवाधिकाराचे संरक्षण व संवर्धन करण्यासाठी कठोर भूमिका घ्यावी अशी मागणी पत्राद्वारे करण्यात आली आहे. बांगलादेशातील हिंदू, बौद्ध, जैनांसह अन्य अल्पसंख्याकांवर होणाऱ्या अत्याचारांचा निषेध करण्यासाठी 10 डिसेंबरला एक भव्य मोर्चा काढण्यात आला. बांगलादेशातील हिंदू, बौद्ध, जैन आणि अन्य अल्पसंख्याकांवर होणारे हल्ले, त्यांच्या हत्या आणि अत्याचाराच्या विरोधात सकल हिंदू समाजाच्या वतीने आंदोलन पुकारण्यात येणार आले. या रॅलीत जयंतबाबू आव्हाड, बाळासाहेब देशपांडे, भाजपा ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे, भाऊसाहेब शिंदे, मीरा सानप, देवयानी वाघ, दर्शन भालेराव, योगेश मस्के, धनंजय रहाणे, भास्कर पाटोळे, दिनकर कलकत्ते, ज्ञानेश्वर शिंदे, ज्ञानेश्वर ढोली, वसंत काळे, गणेश परदेशी, प्रमोद सिंग आदींसह सकल हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. SN न्यूजसाठी सुजल shitole.
सकल हिंदूंचा आज मोर्चा तहसील कचेरीवर काढण्यात आला. बांगलादेशमध्ये जे हिंदूंवर अत्याचार चालू आहे, ज्यांनी त्यांची भूमी हडप करण्याचं काम चालू आहे, त्यांच्या लेकीबाळींवर त्या ठिकाणी बलात्काराच्या केसेस अनेक वाढत आहेत. शासनाने याच्यामध्ये लक्ष घालावं आणि त्यांना संरक्षण द्यावं. नवे नवे एवढासा बारीक जो बांगलादेश आहे त्या ठिकाणी ही परिस्थिती आहे आणि ही परिस्थिती सर्वत्र पसरू नये म्हणून हा एक मोर्चा काढलेला आहे. भारतात सुद्धा आता कायद्याचं काही सरकारने परिवर्तन करावं आणि बांगलादेशाला कडक शब्दामध्ये काही सांगावं किंवा आली वेळ तर त्यांच्यावर हल्ला करून हे जे काही त्यांचं जे धर्म जे आज चाललेला आहे तो थांबवावा, ही भावना आम्हाला व्यक्त करण्यासाठी आम्ही तहसील कचेरीमध्ये प्रांत साहेबांना, तहसीलदार साहेबांना आज निवेदन दिलेलं आहे आणि आमच्या भावना ह्या सरकार दरबारी पोहोचवलेल्या आहे. याच्यावर सरकार निश्चितपणे काहीतरी मार्ग काढेल आणि ठोस काहीतरी उपाययोजना करेल का एक त्यांच्यावरही कारवाई होईल आणि भारतामध्ये ज्यांची वळवळ चालू आहे त्यांनाही वचक बसेल.
समस्त हिंदू बांधव मित्रांनो, आपल्याला माहिती आहे का गेल्या अनेक दिवसापासून आपण बघतोय का आपल्या शेजारचा जो देश आहे, जो आपल्यापासूनच निर्माण झालेला आहे, तो बांगलादेश आपल्या हिंदूंवरील स्त्रियांवरती प्रचंड मोठे अत्याचार करताय. आपल्या सर्वांनी ते बघितलं असेल, बलात्कार करताय, त्यांना मारझोड करताय, त्यांना मारूनही टाकताय. हे सगळं या ठिकाणी सहन होण्याच्या पलीकडे गेलेलं आहे आणि म्हणून या मोर्चाद्वारे मी आपले लाडके पंतप्रधान मोदीजींना सांगू इच्छितो का आपण लवकरात लवकर त्यांच्यावरती हस्तक्षेप करावा आणि हा जो अत्याचार आहे हा थांबवावा, अन्यथा या ठिकाणी त्यांचं जर वाटोळं करायचं असेल तर लगेच बॉम्ब टाकावा, अशी विनंती मी मोदी साहेबांना करतो. धन्यवाद.
सन 1201मध्ये एक तुर्की इस्लाम सेनापती याने आपल्या लक्ष्मण दास या राजाला हरवून आणि त्या ठिकाणी त्याने आपली मोगलाई स्थापन केली. जेवढे हिंदू होते त्या सगळ्या हिंदूंना त्यांनी त्याच्या इस्लाम धर्मामध्ये रूपांतर केलेलं आहे. आणि हा इस्लाम धर्म त्याने एवढा वाढवला की आपलं जेवढं हिंदूंमधलं जेवढं धर्म परिवर्तन करून टाकलेलं आहे त्यांनी. आता मागच तुम्ही ऐकलं असेल बातम्यांना की बांगलादेशमध्ये शेख हसीना यांचं सरकार त्यांनी बरखास्त केलेलं होतं आणि या बरखास्त केल्यानंतर त्या शेख हसीनांना त्यांच्या देशामध्ये जो त्रास निर्माण झालेला आहे त्यांची आबरू वाचवण्यासाठी आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान यांनी शेख हसीनांना आपल्या देशात त्यांचं माहेर म्हणून या शब्दात आणून त्यांना त्यांचं राखण केलेलं आहे. जो देश आपल्या हिंदू महिलांना तिथे बलात्कार केले जातात त्या देशातली जी अध्यक्ष आहे ती आपल्या देशात किती सेफ राहते, म्हणून आपला देश किती हिंदू धर्मीय आहे आणि त्यांचा देश कसा आहे हे आपल्याला समजत आहे, बरोबर. आणि त्याचप्रमाणे आपले विदेश सचिव जे आहे विक्रम मिस्री हे तिथे गेलेले असताना त्यांच्याशी सुद्धा त्यांनी एकदम उद्धट वागणूक दिलेली आहे.
हे सिन्नर तहसीलमध्ये सर्व हिंदू धर्मीय वासी, विश्व हिंदू परिषदेचे सर्व जे नागरिक आहे ते इथे जमा झालेले आहे. आज जे बांगलादेशामध्ये काही दिवसांपासून वातावरण चाललेलं आहे ते अगदी निंदनीय असं वातावरण आहे. बांगलादेशामध्ये आपल्या हिंदू परिवारांवरती, महिलांवरती आणि धर्मगुरूंवरती बांगलादेशी देशाचे जे लोक आहेत ते अगदी म्हणजे अमानुष प्रकारे अत्याचार करत आहे. तो अत्याचार कुठेतरी थांबवावा ह्या दृष्टीने पूर्ण आपल्या देशामध्ये एक वादळ निर्माण झालेलं आहे त्यांच्याविरुद्ध. तर आज शासनामार्फत आणि वरिष्ठांमार्फत मोदीजींना एक आमची सर्वांची हिंदू धर्मीयांची विनंती आहे की जो बांगलादेशमध्ये महिलांवरती, आपल्या हिंदू धर्मीयांवरती जो अमानुष असा अत्याचार चाललेला आहे त्यांना आपली काहीतरी चुणूक दाखवावीच लागेल आणि तिथला अत्याचार बंद करावा लागेल.
आज जागतिक मानवाधिकार दिनाच्या निमित्ताने सिन्नर तालुका सर्व हिंदू बांधवांनी जो एक क्रांती मोर्चा काढला, बांगलादेशी या नराधमांना आपल्या लाडक्या पंतप्रधानांनी अतिशय लवकरात लवकर हस्तक्षेप करून यांना आपल्या हिंदूवर होणारे अत्याचार थांबवले पाहिजे. मी अशी या सर्व समस्त सिन्नर तालुक्यातील हिंदू बांधवांतर्फे विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय.
या मोर्चामध्ये सहभागी झालेले बंधू भगिनींनो, बांगलादेशामध्ये हिंदूवरती होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या सिन्नर तालुक्यामध्ये हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. हिंदू समाज अगोदर समजून घेतला पाहिजे. हिंदू समाज हा नुसता हिंदू नाही तर एक जीवनशैली आहे आणि ही सर्वात चांगली जीवनशैली असणारा हिंदू समाज आहे. आणि यामध्ये स्वतःला त्या ठिकाणी मार्गदर्शक आणि दुसऱ्याला पण मार्गदर्शक असा हा हिंदू समाज आहे. आणि या हिंदू समाजावरती अशा प्रकारचे अत्याचार होत असेल तर हिंदू समाज नुसता शांत नाही, पण ज्यावेळेस आक्रमक होईल त्यावेळेस घरात घुसून मारील असा हा हिंदू समाज आहे. तेव्हा हे समजने वाले को इशारा काफी होता है. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी सूचना देण्याचा प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक तहसीलमध्ये, प्रत्येक तालुक्यातून प्रयत्न होतोय. हे जर थांबलं नाही तर थोड्याच दिवसामध्ये या ठिकाणी या बांगलादेशींना घरात घुसून मारल्याशिवाय हा हिंदू समाज थांबणार नाही.
आज या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं सिन्नर तहसील कार्यालयावरती एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये ST स्टँडपासून निघून सिन्नरच्या चौकातून गल्लीतून घोषणा देत हा मोर्चा तहसीलदारांनी या ठिकाणी आला, निवेदन दिलं. आमची या राज्य सरकारला आणि देशातील केंद्र सरकारला सकल हिंदू समाजाच्या वतीनं आजच्या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही विनंती करणार आहोत. आज जागतिक मानव अधिकार दिवस आहे आणि या जागतिक मानव अधिकार दिवसाच्या निमित्तानं आज बांगलादेशामध्ये आमच्या तमाम हिंदू बांधवांवरती, भगिनीवरती प्रचंड आणि प्रचंड अशा प्रकारचे अमानुष असे अन्याय अत्याचार होतात. आमचा हिंदू धर्मीय त्या ठिकाणी चिरडला जातोय, भरडला जातोय, त्याच्यावरती लैंगिक शोषण होतंय. अशा पद्धतीनं आमच्या तमाम हिंदू बांधवावरती बांगलादेशामध्ये जो मुस्लिम समाजाकडनं विशेष करून जी जिहादी मुस्लिम समाज आहे त्या मुस्लिम समाजाकडनं आमच्या हिंदू बांधवावरती जो अन्याय अत्याचार होत आहे त्याचा आम्ही सकल हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करीत आहोत. या ठिकाणी आम्ही एकच सांगू इच्छितो या सकल हिंदू समाजाच्या वतीनं की आमचा हिंदू बांधव हा जागा झालेला आहे. आम्हाला परत परत जर जीवासण्याचा प्रयत्न केला तर या देशातील मुसलमानांना सुद्धा या भारत देशामध्ये राहणं आम्ही जेरीस करून टाकू.
मागच्या अनेक दिवसांपासून बांगलादेशातल्या हिंदूंवर अनंत प्रकारचे अन्याय, अत्याचार, उत्पीडन सुरू आहे. हिंदूंची घरं लुटली जात आहे, हिंदूंची मंदिरं तोडली जात आहे, हिंदू महिलांवर अनन्वित प्रकारचे बलात्कार केले जात आहे. एक एक महिलेवर 20-20, 25-25 लोक बलात्कार करत आहे. एवढं करून त्यांचं भागत नाही तर त्यांच्या गुप्तांगांमध्ये लोखंडी सळ्यासुद्धा खुपसल्या जात आहे. आता हे ह्या देशातल्या हिंदूंच्या सहनशीलतेच्या पलीकडे गेलेलं आहे आणि म्हणूनच आज सिन्नर शहरामध्ये तमाम हिंदू समाजाच्या वतीने पक्षविरहित मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाद्वारे बांगलादेशातील तमाम बांगलादेशी डुकरांना जाहीर इशारा देण्यात येत आहे की जर हिंदूंवरचा अत्याचार थांबला नाही तर ह्या देशातले बांगलादेशी डुकरांना कापायला सुरुवात होईल. आपण कृपया हे लक्षात घ्यावं. आता जशास तसं उत्तर दिलं जाईल. आता सहनशीलता हिंदूंची संपलेली आहे. हिंदू जागा झालेला आहे, हिंदू एक झालेला आहे. आता केवळ शासनाच्या भरोश्यावर राहून चालणार नाही, तर आता काही गोष्टी आम्हाला आमच्या हातात घ्याव्या लागतील आणि म्हणून आजच्या या मोर्चाद्वारे आम्ही जाहीर इशारा दिला आहे, निवेदनसुद्धा दिलेलं आहे की हिंदू आता थांबणार नाही, आता बदला घेतला जाईल. एवढंच या आजच्या या मोर्चाच्या निमित्ताने सांगू इच्छितो आणि थांबतो. जय हिंद.